कुणबी मराठा एक असल्याबद्दलचा शासनाचा जो जी आर आता आत्ताच म्हणण्यापेक्षा पाच मिनिटापूर्वी आपल्याकडे आला, तर त्याच्याविषयी आपण थोडक्यात इथं चर्चा करूया. जे मराठा आंदोलन चालू आहे सध्या आणि त्या आंदोलनामध्ये जी मागणी होती की सरसकट कुणब्यांना तिथं ओबीसीमध्ये घालण्यात यावं किंवा सर्वांना कुणबी समजण्यात यावं, तर त्याच्यानुसार जे आंदोलन चालू होतं तर त्या आंदोलनाचा एक विजय म्हणू आपण. तर त्या याच्यामध्ये सरकारनं एक तत्वतः एक मान्यता दिली आणि एक जी आर काढलेला आहे. तर जी आर काय नेमका म्हणतोय याची आपण चर्चा इथं करू. हैदराबाद गॅजेटियर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत असा एक जी आर आहे. तर तो जी आर आहे महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग आणि शासन निर्णय क्रमांक याचा जो आहे सी बी सी दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रक्र एकशे एकोणतीस मावक दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. हे चार पानाचा जो जी आर आहे तर त्याच्यामध्ये जी प्रस्तावना दिली आहे की मराठवाडा हा भौगोलिक कशा स्वरूपातला आहे किंवा त्यानंतर इथं धार्मिक काय परिस्थिती होती, याचा इतिहास, याची सर्व चर्चा या दोन तीन पानांमध्ये करण्यात आली आहे. आणि जे चौथं पान या ठिकाणी आहे तर त्या याच्यामध्ये शासन क्रमांक जे आपल्यासाठी इथं महत्त्वाचा असतो, तर त्याच्यामध्ये जे काही सांगण्यात आलंय वरच्या बाजूला सर्व की शासनाची शिंदे कमिटी गठन केली वगैरे वगैरे. आता शासन निर्णय काय दिले बघा, तर त्याच्यामध्ये शासन म्हणतंय संदर्भाहीन म्हणजे वरचं वाचा क्रमांक एक व तीन अन्वये म्हणजे काय की मराठवाडा त्याचा इतिहास नेमका काय, इथं संतांची भूमी आहे, इथली भौगोलिक परिस्थिती कशा प्रकारची आहे, हे मुद्दे एक ते तीन वरच्या बाजूला आलेले आहेत. तर त्याच्यानुसार जात प्रमाणपत्र देणे व त्याची पडताळणी करण्याकरता सन दोन हजार दोन हजार एकचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस व त्या अंतर्गत कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी नियम तयार करण्यात आलेले आहेत. आता आज यामध्ये हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम अधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल गाव पातळीवर एक समिती गठन करण्यात आली आहे. आता या समितीमध्ये कोण कोण असणार आहे म्हणजे आपल्याला जे काही प्रमाणपत्र वाटप करायचे त्याच्यामध्ये ग्राम महसूल अधिकारी असेल, ग्रामसेवक आहे, ग्रामपंचायतचा अधिकारी तिथला जो असेल तो, आणि म्हणजे तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक अशी तिघाची कमिटी बनवलेली आहे. तर याच्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, मराठा समाजातील समाजातील भूधारक, भूमिहीन, शेतमजूर, बटाई शेती करत असलेल्या व्यक्तीकडे शेती जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास, म्हणजे तुमच्याकडे काहीच पुरावा नाहीये, तर त्यांनी दिनांक तेरा दहा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित क्षेत्रामध्ये राहत असल्याचं प्रतिज्ञापत्र सादर करायचं आपल्याला.
तर या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुवंशिक अनुषंगिक पुराव्याचे सक्षम अधिकारी स्थानिक चौकशी करतील आणि त्याच्यानुसार त्या असणाऱ्या संबंधित व्यक्तीला त्याच्या कुळातल्या नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास किंवा दावा केल्यास त्याची पडताळणी करतील आणि ते प्रतिज्ञा पत्र तयार करून घेऊन गाव पातळीवर स्थानिक समिती वंशावळ समितीच्या साह्याने आवश्यक ती चौकशी करेल. त्या चौकशीच्या आधारे प्रथम सक्षम अधिकारी कुणबी जातीचे जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय घेतील आणि याच्यावर वर्षा देशमुख उपसचिव महाराष्ट्र शासन यांची सही आहे. आता याच्यातली एक चांगली बाब आणि दुसरी एक संशयाची बाब दोन्हीमध्ये या ठिकाणी मी चर्चा करतोय की चांगली बाब आहे की मराठा कुणबी आणि कुणबी मराठा निजाम गॅजेटियर याचा आपण जल्लोष केला, मी आता पोस्ट पण टाकलेली आहे. मात्र इथं कुठेही सरसंगट सर्वांना कुणबी मानण्यात येईल असं कुठलेही काही धरलेलं नाही, तो अधांतरीचा विषय आहे. म्हणजे माझ्या दृष्टीने ही शंकेची बाब आहे की नेमकं सरकारनं ही समिती गठन केली, मग नेमकं याच्यामध्ये काय नेमकं ही जी समिती असेल ही नेमकी समिती काय संशोधन करेल याचा उल्लेख अजून तरी कळायला नाही. म्हणजे याचा अर्थ असा होतो की तलाठी आहे, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक हे काय करायला पाहिजे यांनी की याची शेती इथं आहे का, म्हणजे मराठवाड्यात जो राहतोय त्याची शेती आहे का, ती कधीपासूनची आहे, म्हणजे ती शेती जर सांगितली असेल एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरची असली पाहिजे वगैरे, तर हे इथं म्हणजे अपेक्षित आहे माझ्या दृष्टीनं. म्हणजे तुम्हाला कुणाला कुणबी म्हणायचं, आपण आता आनंदित व्हायला लागलो की मराठवाड्यातल्या सरसंगट सर्वांना जे शेती करतायत त्यांना कुणबी म्हटलेलं आहे अशी जी मागणी होती ती मान्य केली असं जाहीर केलंय. मात्र ही समितीला म्हणजे कुठल्या प्रकारे तिचं जे काय असेल ते कुठला हे लावेल म्हणजे निकष लावेल हे ह्याच्यामध्ये आणखी तर सध्या सांगितले नाही. हा म्हणजे आणि त्यानुसार म्हणजे जोपर्यंत आपल्याला पुढचे जे काही रिझल्ट असतील ती समिती येईल आणि त्याच्यानंतर त्याची प्रश्नावली आपल्या समोर येईल, काही चर्चा सुरुवात होईल, त्याच्याशिवाय आपण लगेच मत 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 व्यक्त करणे या ठिकाणी थोडंसं घातक ठरेल आणि मग बघू त्यानंतर काय होतंय ते. तूर्त हुरळून न जाता पहिला विजय एवढाच आहे की सरकारनं काही मान्यता या ठिकाणी दिली आहे, फक्त आता त्याच्यामधले काय बारक्या कशा प्रकारच्या तरतुदी घातल्या आहेत हे आपल्याला पाहावं लागेल, मग पुढे जागेल जावं लागेल. तूर्त म्हणजे आंदोलनकर्ते ज्यांनी याच्यासाठी महत्त्वाची भूमिका निभावली त्यांच्या प्रकृतीसाठी खरं तर हा आपल्यासाठी विजय, आंदोलन थांबणं गरजेचं होतं, त्यामुळं आपण तूर्त थांबूया, बघू आपण ह्याच्यावर काय होतं ते पुन्हा आणखी एकदा भेटूया. आपला हा जो काही याच्याविषयीचा पाठपुरावा चालूच राहील. पाहत रहा गाळीव इतिहास.